आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून नाशिकच्या पाथर्डीगाव शिवारातील शेतीमधील पत्र्याच्या शेडमध्ये तीन पत्ती नावाचा जुगार खेळत असलेल्या क्लबवर बावीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास छापा टाकत तब्बल साठ लाख नव्वद हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत एकोणतीस आरोपींविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.